ऐकून घ्या अहो, ऐकून घ्या.
विना तिकीट एसी लोकलचा प्रवास करणाऱ्या एका महिलेनं टीसीनं विचारलेल्या तिकीटनंतर टीसीचा चावा घेऊन पळ काढलाय. चर्चगेट विरार ट्रेनमध्ये गुरुवारी संध्याकाळी ही घटना घडली आहे. अथिरा सुरेंद्रनाथ केपी, वय 26, या महिला टीसी गुरुवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे लोकल ट्रेनमध्ये तिकीट तपासण्याचं काम करत होत्या. संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास त्या बोरिवली रेल्वे स्थानकातून विरार स्लो ट्रेनमध्ये चढल्या आणि प्रवाशांचं तिकीट तपासू लागल्या. यावेळी आरती सुखदेव सिंग, वय वर्ष 32, ही महिला प्रवाशी विना तिकीट प्रवास करत असल्याचं आढळून आलं. अथिरा यांनी तिला 300 रुपये दंड भरण्यास सांगितला. यावेळी आरती सिंगनं अथिरा यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. या दरम्यान दोघांमधील वाद वाढला. यामुळे अथिरा यांनी आरती सिंगला पुढील कारवाईसाठी वसई स्थानकात उतरण्यास सांगितलं. मात्र वसई स्थानक येताच आरती सिंगनं संधी पाहून पळून जाण्याचा प्रयत्न केला. ती धावू लागल्यावर अथिरा यांनी तिचा पाठलाग केला आणि तिला पकडलं देखील. मात्र यावेळी आरती सिंगनं अथिरा यांच्या हाताचा जोरदार चावा घेतला. जखमी झालेल्या अथिरा यांनी मदतीसाठी पोलिसांना बोलावलं. फलाट क्रमांक 2 वरील गस्ती कर्मचाऱ्यांनी आरती सिंगचा पाठलाग करून तिला पकडलं. महिला टीसीने दिलेल्या तक्रारीनंतर वसई लोहमार्ग पोलीस ठाण्यात आरती सिंग विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वसई लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान डांगे यांनी दिली आहे.